नमस्कार, मी कोमल पाटील. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ही मालिका आपण चालू केली होती. त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे पहिले मुस्लिम मुख्यमंत्री तुम्ही ओळखलंच असाल, कोण असतील ते? बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. धडाकेबाज निर्णय घेणारे, फटकळ स्वभावाचे व्यक्तिमत्व असणारे मुख्यमंत्री म्हणजे अंतुले. 9 फेब्रुवारी 1929ला रायगडमध्ये त्यांचा जन्म झाला. सामान्य माणसापासून ते मुख्यमंत्रीपदापर्यंतचा त्यांचा कार्यकाळ लक्षवेधी आहे. आणीबाणीच्या काळानंतर केंद्रात इंदिरा गांधींचं सरकार पुन्हा आले. दिनांक 18 जुलै 1978 रोजी वसंतदादांचे सरकार पाडून शरद पवार यांनी पुलोद आघाडीचे सरकार स्थापन केले. ते 1980ला इंदिराजींनी बरखास्त केले आणि राज्यात राष्ट्रपती राजवट लागू केली. त्यानंतर विधानसभेवर काँग्रेसची सत्ता आली आणि दिनांक 8 जून 1980 रोजी बॅरिस्टर AR Antule मुख्यमंत्री झाले. त्यावेळी ते कुठल्याही सभागृहाचे सदस्य नव्हते, परंतु श्रीमती इंदिराजी यांच्यावरील निष्ठा त्यांच्या कामास आली. 18 महिने त्यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळला. त्यांनी 7,80,000 शेतकऱ्यांची 49 कोटी रुपयांची कर्जे माफ करण्याचा अभूतपूर्व निर्णय घेतला. त्यांनी मुख्यमंत्रीपदाच्या कारकिर्दीत अनेक धडाकेबाज निर्णय घेतले. एक म्हणजे सिंधुदुर्ग, उस्मानाबाद जिल्ह्यांची निर्मिती त्यांनी केली. दुसरे म्हणजे निराधारांसाठी संजय गांधी आणि स्वावलंबी योजना सुरू केली. राज्यामध्ये स्वातंत्र्य सैनिकांची 800 स्मारके उभारली. मंत्रालयाच्या स्वागत कक्षात शिवरायांचं तैलचित्र लावलं. मुख्यमंत्र्यांचा जनता दरबार सुरू केला. बॅरिस्टर अंतुले यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात एक विषय खूपच गाजला, तो म्हणजे लंडनच्या म्युझियममध्ये असणारी छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार. ती आणण्यासाठी ते लंडनला गेले. भवानी तलवारीची अस्मिता तरुणांमध्ये त्यांच्या या आंदोलनामुळेच निर्माण होऊ शकली. त्याचप्रमाणे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंत्रालयात भव्य तैलचित्र लावलं होतं. मंत्र्यांनी येताना छत्रपतींना वंदन करूनच आत यावे अशी त्यांची दूरदृष्टी होती. केंद्रात सुरू करण्यात आलेली पोलिओ डोसची संकल्पना अंतुलेंनी केंद्रीय आरोग्यमंत्री असताना सुरू केली होती. 80च्या शतकात सिमेंटची टंचाई भासत असताना त्यामुळेच त्यांचं राजकीय करिअर संपलं होतं. त्यापुढे त्यांना कधीच मुख्यमंत्री होता आलं नाही. कर्जमाफीचा निर्णय आणि कुलाबाचा रायगड करणारा नेता परत अडगळीतच पडून राहिला. बॅरिस्टर अंतुले यांना कामाचा उरक होता. त्यांची तडकाफडकी निर्णय घेण्याची क्षमता होती. स्वतःभोवती अनेक वादळे निर्माण करणारा हा कामाचा माणूस 18 महिन्यातच मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवरून पायउतार झाला. धन्यवाद.